जवळजवळ वर्षच झालं असं म्हणा.
वर्षापासून ठणक लागते चालताना?
टन.
अच्छा. आणि एक्सरे वगैरे काढला होता घ्यायचा?
नाही.
अच्छा. घसरण म्हणजे?
हां, एक वेळा कुठे गेलो होतो, हे आपलं वरती आहे का
अच्छा.
त्याच्याकडे गेलो होतो, पण काय त्याने दिलं नुसतं ते हे करून ते काय लावून दिलं.
अच्छा. आणि राहिली गोष्ट म्हटलं म्हणजे ठणक लागते चालताना, जिन्यावर चढता उतरताना ठणक लागते.
हो.
कुठून आलात तुम्ही?
सोनं.
मी उपचार करेन, उपचारानंतर मला सांगायचा फरक काय वाटतो है ना.
हो हो.
आणि कंटिन्यू 8 दिवसाचं फॉलोअप असतं, ते घ्यायचं. आज वेगळा उपचार, उद्या वेगळा उपचार, वेगवेगळ्या उपचार पद्धतीने आपण गुडघेदुखी बंद करतो. ठीक आहे बाबा, टेन्शन नाही घ्यायचं.
हो हो.
सरळ पाय टाका, जिना चढून दाखवा मला.
सरळ चालवला असे.
आता ठणक लागते का पाहिजे गुडघ्यामध्ये?
हात नको सारा नको.
हां, पहिल्यासारखी ठणक लागते का? या खाली या. कमी झाली ठणक. चढताना आता वाकून आला होता तुम्ही, आता पाय आला होता. काय काय फिरून या. सरळ चालायला लागले आता, खूप सरळ चालायला लागले.
हा
काय म्हणता बाबा? हो, गुडघे
चांगलं मग तो काय गुडघा गुडघा नसगडी घ्यायला पाहाय सर काल अरे ना गुडघा जास्त दुखा लागा म्हणतात.
सरळ चालायला लागले.
चाल म्हणतो सकाळ मना बरोबर.
आधीपेक्षा बरा, आधीपेक्षा बरा.
मग
लंगडणं कमी होऊन गेलं ना?
हा तो काल काय झाला डॉक्टर साहेब आज चालत होतो.
<laughs>
अरे हा नाही म्हणतो सकाळ चालते ते मला म्हणतो.
नाही बस.
सकाळी झोपेतून जर उठलो ना तर चालणं मुश्किल होतं.
अच्छा, आता बसून दाखवा आता थोडं.
हा, पण फक्त आता रात्री गोळी घेतली
नाही गोळी नाही, आता पेन किलर वगैरे घ्यायची नाही.
वर्ष तर मेडिकल आले मला बोलायचे, बाबा तुम्ही या गोळ्या बंद करा.
हां, मग बरोबर आहे ना, किडन्या खराब होतात. खाली बसून दाखवा तर, बघा तर तुम्हाला जसा त्रास व्हायचा किती कमी झाला, किती काय झालं. मोकळं उठता येते, बसता येते? उठा ना, उठा, मोकळं.
हा.
अच्छा, काय त्रास होतो तुम्हाला आता?
सुरुवातीला त्रास जो होत होता त्याच्यापेक्षा आता थोडा बरं वाटते.
हां, <laughs> आता लंगडत नाही चालत आहे तुम्ही, सुरुवातीला लंगडत आलात है ना, आता कमी झालं पहिल्याच दिवशी.
हो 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 हो
काही चिंता नाही करायची, जे मी सांगेल त्याचे प्रिकॉशन घ्यायचे, पूर्ण 8 दिवसाचं ट्रीटमेंट कंप्लीट करायचं, जेणेकरून आज वेगळा उपचार, उद्या वेगळा उपचार, आज वेगळा उपचार, असं या पद्धतीने उपचार होतील.
हो हो.
ओके.